पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील पेठ रोडवरील फुलेनगर भागात अचानकपणे गुन्हेगारांविरुद्ध कॉम्बिंग ऑपरेशन गुरुवारी दिनांक रात्री आठ वाजेपासून ते अकरा वाजेपर्यंत ही मोहीम राबविण्यात आली. या विशेष मोहिमेत सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरांची झाडाझडती घेण्यात आली. तसेच बेचाळीस सराईतांना ताब्यात घेत सखोल चौकशी करण्यात आली. सराईत गुन्हेगारांवर कायद्याचा धाक निर्माण होऊन पोलिसांचा वचक वाढावा, जेणेकरून परिसरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होईल, या उद्देशाने पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस उपायुक्त पद्मजा बडे, पोलीस निरीक्षक मधुकर कड, संतोष नरुटे, अंकुश चिंतामण, समाधान चव्हाण, हेमंत तोडकर आदीसह गुन्हे शाखा युनिट एक, युनिट टू तसेच सरकारवाडा, पंचवटी, भद्रकाली, उपनगर, म्हसरूळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प, नाशिक रोड या सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी कर्मचारी मिळून सुमारे तीनशे पोलिसांचा फौजफाटा फुलेनगरमध्ये अचानकपणे रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास येऊन धडकला. या मोहिमेत एकूण ऐंशीपेक्षा जास्त पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी बेचाळीस जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. फुलेनगर पोलीस चौकी परिसरात त्यांना आणून बसविण्यात आले. सुमारे तीन तास हा संपूर्ण परिसर तीनशेपेक्षा जास्त पोलिसांकडून पिंजून काढण्यात आला.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले सापडलेले एकूण बेचाळीस गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या बेचाळीस गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ एक मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि बेचाळीस गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे. आणि या याच याच उद्देशानं आणि तडीपार जे गेलेले आहेत ते शहरामध्ये येऊ नयेत, त्यांच्या एरियामध्ये येऊ नये, त्यासाठी त्यांची अचानक झडती घेण्यात आली, त्यांची अचानक घरं तपासण्यात आले. यानुसार या एरियामधील ऐंशी पेक्षा जास्त गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले. यामध्ये बरेचशा देखील तडीपार गुन्हेगारांची घरं तपासण्यात आले, परंतु यामध्ये जे आज आढळून आलं त्यामुळे तडीपार कुणीही या ठिकाणी हजर नव्हतं. याच प्रकारे असंच अचानकपणे मोठ्या प्रमाणात इथून पुढे देखील कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येईल. आजच्या ऑपरेशनमध्ये तीनशे पेक्षा जास्त अधिकारी व अंमलदार सहभागी झाले होते.